चला, आज आपण रोमन चिन्हे पाहणार आहोत. काय पाहणार आहोत? रोमन चिन्हे. रोमन चिन्ह म्हणजे काय? आपण आपल्याकडे जे देवनागरीचे अंक वापरतो, जे मराठीतून लिहितो, मराठीतून कसं लिहितो आपण? 1 2 3 4 मराठीतून लिहितो ना, त्यावेळी काय वापरतो आपण? देवनागरी, देवनागरी स्क्रिप्ट किंवा लिपी. ती लिपी कशी असते? एक आपण मराठीतून असा काढणार, 2 असा, 3 असा, 4 5, आलं लक्षात? आणि आंतरराष्ट्रीय अंक आपण कसे काढणार? आंतरराष्ट्रीय अंक म्हणजेच जे आता आपल्याला परीक्षेत दिसतात तसे 1 2 3 4 5, ठीक आहे, अशा पद्धतीने अंक आपण काढणार. तर आंतरराष्ट्रीय अंक आपण असे वापरतो. मग रोमन संस्कृतीमध्ये ग्रीस देशामध्ये जी अंकांची पद्धत होती ती कशी होती बघा. तर त्या पद्धतीमध्ये काय केलं जायचं, त्याच्यामध्ये विशिष्ट प्रकारचे अंक वापरले जायचे. पुढे पहा, चला, आज आपण रोमन चिन्हे पाहणार आहोत. काय पाहणार आहोत? रोमन चिन्हे. रोमन चिन्ह म्हणजे काय? आपण आपल्याकडे जे देवनागरीचे अंक वापरतो, जे मराठीतून लिहितो, मराठीतून कसं लिहितो आपण? 1 2 3 4 मराठीतून लिहितो ना, त्यावेळी काय वापरतो आपण? देवनागरी, देवनागरी स्क्रिप्ट किंवा लिपी, ती लिपी कशी असते? एक आपण मराठीतून असा काढणार, दोन असा, तीन असा, चार, पाच. आलं लक्षात? आणि आंतरराष्ट्रीय अंक आपण कसे काढणार? आंतरराष्ट्रीय अंक म्हणजेच जे आता आपल्याला परीक्षेत दिसतात तसे 1 2 3 4 5, ठीक आहे, अशा पद्धतीने अंक आपण काढणार. तर आंतरराष्ट्रीय अंक आपण असे वापरतो. मग रोमन संस्कृतीमध्ये ग्रीस देशामध्ये जी अंकांची पद्धत होती ती कशी होती बघा. तर त्या पद्धतीमध्ये काय केलं जायचं, त्याच्यामध्ये विशिष्ट प्रकारचे अंक वापरले जायचे. एकला ते काय म्हणणार बघा, एक साठी त्यांनी असं चिन्ह विकसित केलं होतं. एक साठी, एकला, एक या अंकाला, एक या अंकाला त्यांनी आय हे चिन्ह वापरलं होतं. ठीक आहे, किंवा ती सरळ लाईन, याला आपण सरळ लाईन म्हणू, एकला उभी लाईन. ओके, त्याच्यानंतर दोनला काय वापरायचे? दोनला दोन लाईन्स. इथं बघा दिसतंय, इथल्या संख्या आपण एकदा वाचून घेऊ आणि त्याच्यानंतर तिकडे लिहू. एकला त्यांनी वापरला आय, ठीक आहे, दोनला दोन लाईन्स, तीनला तीन लाईन्स, 1 2 3. चारला काय लिहिलंय ह्याच्यासाठी आपल्याला पुढचा अंक समजून घ्यावा लागेल. तीनला काय वापरलंय? तीन लाईन्स, तीन उभ्या लाईन किंवा तीन आय त्याला आपण म्हणू. चार साठी तुम्ही एकदा 5 समजून घ्या. पाचला ते म्हणतात व्ही, पाचला काय म्हणतात? व्ही. मग चारला ते व्हीच्या अलीकडे एक अंक लिहितात, कमी करतात. हा 5 लिहितात आणि त्याच्या अलीकडे एक अंक लिहिला म्हणजे कमी झाला. 5 मधून एक कमी 4. मग जर 5 असा व्ही लिहिला तर 6ला ते काय लिहितात? व्ही, आणि एक अंक पुढे घेतात म्हणजे वाढवतात. अंक पुढे नेला की वाढतो, मागे नेला की कमी होतो. ठीक आहे, रोमन याच्यामध्ये 7ला काय लिहितात? 7ला व्ही 2 I, 8ला व्ही 3 I. 9ला काय लिहितात हे समजून घ्यायच्या आधी 10 बघावं लागेल. काय बघावं लागेल? 10. 10ला ते एक्स लिहितात, 10ला एक्स लिहितात. हे बघा इथे लिहिलंय एक्स, 10ला एक्स लिहितात आणि त्याच्या आधी आय टाकतात. 9ला काय टाकतात? I x. आलं लक्षात? 9ला ते काय टाकतात? I x. आता आपण इकडं स्क्रीनवर बघू. इथं आपण काय बघितलं?
इथं परत बघू, ठीक आहे. याच्यामध्ये एकला त्यांनी एक आय वापरला, एकला त्यांनी एक आय वापरला, दोनला दोन आय वापरले, या इथं एकला एक, दोनला दोन आय, तीनला, मी मुद्दाम रिपीट करतोय तुमची रिव्हिजन व्हावी म्हणून, तीनला, चारला परत पाचच्या आधी एक, पाचला काय वापरलंय व्ही, सहाला व्ही आणि पुढे आय, सातला व्ही आणि दोन आय, एक एक वाढवला, आठला व्ही आणि तीन आय, नऊला 10. त्याच्यासाठी आधी तुम्हाला एक समजून घ्यावा लागतो आणि त्याच्यातून एक कमी केला म्हणजे झाला 9, बरोबर. मग आता 11ला काय वापरलंय तर 11 साठी एक्स आय, 11ला काय घेतलंय, 11ला एक्स आणि आय, 12ला काय घेतलंय एक्स आणि 2 आय, 13ला काय घेतलंय एक्स आणि 3 आय, 14ला काय घेतलंय एक्स आणि नाही, 14ला ते तसं घेणारच नाहीत. काय घेणार 14ला? 14ला तसं घेणार नाहीत. मग 14ला तो काय करतो माहिती का, आधी 14ला तो 10 घेतो, एक्स घेतो, पण इकडचा 4 कसा लिहितात ते घेतो, I V काय घेतो, I V म्हणजे 4, हा इथं जो लिहिलाय की नाही हा तो घेतो. कळलं तुम्हाला? त्याच्यानंतर 15ला एक्स घेतो 10चा, पण पुढचा मात्र व्ही घेतो. 16ला एक्स घेतो आणि व्ही आणि 1 घेतो. हे इथं दिसतंय. तेव्हा 12ला काय घेतलंय एक्स आणि 2 आहे, 13ला काय घेतलंय एक्स आणि 3 आहे, 14ला काय घेतलंय एक्स आणि I V, म्हणजे 5ला 1 कमी, 15ला एक्स व्ही, 16ला एक्स आणि व्ही I, x आणि व्ही I, याला एक्स व्ही, 17ला एक्स आणि व्ही I I, 18ला x आणि V I I I 3, 19ला x आणि 9 I x आणि 20ला डबल एक्स. जर विद्यार्थी मित्रांनो असा 20ला जर त्यांनी दोनदा एक्स घेतला असेल तर मग तो 30ला काय घेलो, 30ला 3x. मग 50ला काय घेलो तो 4x नाही, 50ला काय घेतोय ते बघा, 5x नाही घेणार तो, 50ला एल घेतो तो, काय घेतो 50ला एल घेतो. 50ला जर एल घेत असेल तर तो 40ला काय घेत असेल, तुम्ही कपड्याच्या दुकानात गेल्यानंतर वडिलांसोबत गेलात तर तुम्हाला तिथे वडील सांगतात माझ्या कपड्याचं माप एक्सेल आहे. एक्सेल म्हणजे काय? 50ला 10 कमी, 50ला 10 कमी म्हणजे 40. हा एल म्हणजे 50 आहे, मग 40 म्हणजे एल ला 10 कमी एक्सेल. कळलं? 40 म्हणजे काय? 40 म्हणजे एल ला एक्स कमी म्हणजे 10 झालं 40. आलं लक्षात? अशा पद्धतीने तो घेतोय. ठीक आहे. पुढचं 21 ला आपण बघू काय घेतोय. 21 ला एक्स एक्स I, 22 ला एक्स एक्स I I, 23 ला एक्स एक्स I I तीन वेळा, ते कॉमन सेन्स घेतो. 24 ला एक्स एक्स 4 I V, काय घेणार? I V. 25 ला एक्स एक्स म्हणजे 10 10 20 आणि हा 5 25. 26 ला एक्स एक्स व्ही आणि आय. मग 30 ला आपण पाहिलंच, 30 ला काय घेतलंय? 3 वेळा एक्स एक्स एक्स. 40 ला आपण पाहिलं काय घेतलंय, पण त्याच्या आधी आपण 50 ला पाहिलं एल घेतलं आणि मग त्याच्यातनं एक कमी केला, हे झालं. ठीक आहे. हे सगळे तुम्ही आता इथं व्हिडिओ पॉज करून हे लिहून काढा आणि त्यानंतर पुढचा कंटिन्यू करा. ठीक आहे. मी आता 1 मिनिट थांबवतो. इथं तुम्हाला आता स्क्रीन थांबवता येईल. मी आता हे चित्र क्लिअर करतो आणि आता आपण पुढचे घटक बघू. ठीक आहे. तर आता आपण 50 समजून घेतला. 50 ला त्याने एल वापरला. दुसरा चेंज करतो कलर म्हणजे फ्रेश दिसेल. 50 ला एल वापरला, 40 ला एल मधून एक कमी केला एक्सेल वापरला, 100 ला त्याने सी वापरला. काय वापरलाय? 100 ला सी वापरला. 500 ला तो डी वापरतोय. रोमन संख्येमध्ये 500 ला डी वापरलं जातं आणि 1000 ला मात्र एम वापरतात. आता यातनं आपण संख्या लिहिणार आहोत. काय करणार आहोत? संख्या लिहिणार. बघा मी संख्या अशी लिहितो, तिथे दिलेले डीएम म्हणजे किती, डीएम म्हणजे किती. तुम्ही आता व्हिडिओ बघताना वही काढायची, पेन काढायचं आणि सांगितलेली संख्या लिहायची. करा सुरू, चला करा पटकन वही. डीएम, ठीक आहे. मग डी म्हणजे काय हो? डी म्हणजे काय? 500 अधिक एम म्हणजे काय? 1000. मग डीएम म्हणजे काय झाले? 1500. काय झाले? 1500. ठीक आहे. हा, बाकीचा आवाज करायचा नाही, व्यवस्थित हळूवार दप्तर काढायचे. काय लिहिली आपण संख्या? डीएम म्हणजे काय? 1500. प्रश्न आपल्या पुढे काय होता? हा होता.
तुम्ही व्हिडिओमध्ये झूम सुद्धा करू शकता. झूम केल्यावर ज्या कोपऱ्यातलं चित्र तुम्हाला बघायचे ते बघता येईल. <clears throat> आलंय लक्षात? डीएम म्हणजे काय? 500 अधिक 1000. ठीक आहे, दुसरं उदाहरण देतो. हे लिहून झालंय का? हे उदाहरण आता मी पुसतो, पुढचं उदाहरण लिहा. ओके, पुढचं उदाहरण लिहिता येईल. तर याच्यामध्ये आता तुम्हाला संख्या दिलेली आहे CDM MDC. MDC म्हणजे किती? MDC म्हणजे किती? तुमच्या समोर चार्ट आहे. MDC म्हणजे काय तुम्ही लिहू शकता. M म्हणजे काय? 1000 अधिक D म्हणजे काय? 500 अधिक C म्हणजे काय? 100. तिन्हीची बेरीज. हा 500 थोडा व्यवस्थित काढला. ठीक आहे, हे किती झाले? 600. हे 0 0 0 0 600 आणि हा एक झाले 1600. किती झाले? 1600. ओके, MDC म्हणजे 1600. रोमन संख्येचे अंक कसे लिहायचे आपण ते बघितलं. आता उदाहरण आपण अजून लक्षात घेऊ. संख्या झाली लिहून तुमची, तुम्ही स्क्रीनवर थांबून लिहू शकता. पुढचं, तर आता आपण संख्या अशी दिलेली आहे, D भागिले C बरोबर किती? D भागिले C बरोबर किती? हे एक उदाहरण. दुसरं, M भागिले C बरोबर किती? M भागिले C बरोबर किती? तिसरं, D भागिले L बरोबर किती? सोपी उदाहरण आहेत. तुमच्या समोर स्क्रीनवर चार्ट पण आहे, तुम्ही करू सुद्धा शकता. इथंच दिसतंय. पहिलं उदाहरण बघा, डी म्हणजे काय? 500. 500 भागिले सी, सी म्हणजे काय? 100. बघा बरं, 500 भागिले 100. असा आडव्या पद्धतीत भागाकार येतो का तुम्हाला? आडव्या पद्धतीतला भागाकार. ठीक आहे, सगळ्यांनी समोर बघायचे, लक्ष द्यायचे, स्क्रीनवरती बघा. 500 भागिले 100 ही अशी मांडणी करतात, अशी सुद्धा मांडणी केली जाते 500 भागिले 100. पण ही मांडणी पुढे थोडी त्रास देईल, मग आपण ही सोप्या पद्धतीने अशी करतो. अशी आहे, हा 0 गेला, हा 0 गेला, हा गेला, हा गेला, 1 5 5, 5 5 राहिला, याचंच उत्तर आलं 5. कळलं? सोपं आहे. पुढचं एम भागिले सी, एम काय हो? 1000.
भागिले सी. सी म्हणजे काय हो? 100. बघा, सी म्हणजे 100 येत आहे लक्षात? एम म्हणजे 1000, सी म्हणजे 100. मग आता याचा भागाकार कसा करायचा? आडवा करण्यापेक्षा, उभा करण्यापेक्षा आपण आडवा करू. हा शून्य गेला, हा शून्य गेला, हा गेला, हा गेला, किती उरले? 10. आलं उत्तर 10. असा भागाकार खूप सोपा केला जातो. त्याच्यानंतर डी भागिले एल. डी भागिले एल म्हणजे डी म्हणजे काय? 500. एल म्हणजे काय? 50. कसा करणार? हा शून्य गेला, हा गेला, 5 1 5, 5 10 50, उत्तर आलं 10. आलं लक्षात? अशा पद्धतीने तुम्हाला करता येईल. समजलंय? ओके. मग आज आपण काय बघितलं? रोमन संख्या चिन्हे बघितली. आंतरराष्ट्रीय संख्या चिन्ह आपल्याला माहिती आहेत. रोमन संख्या चिन्ह कसे लिहितात ते बघितलं आणि त्यांच्या भागाकार सुद्धा बघितले. ठीक आहे. आणखी एक उदाहरण गुणाकाराचं समजून घेऊ. गुणाकाराचं उदाहरण असं आहे की एल गुणिले सी बरोबर किती? एल गुणिले सी बरोबर किती? मग एल म्हणजे काय हो? 50 गुणिले सी म्हणजे किती? 100. दोघांचा गुणाकार किती? 100 गुणिले 50, 1 2 3, 5 1 5, 5000 उत्तर. बरोबर की नाही? पुढचं पाचवं, एम गुणिले एल, एम गुणिले एल, एम म्हणजे काय? 1000 गुणिले एल म्हणजे काय? 50. मग आता याचा गुणाकार 4 शून्य मांडून दिले, हा शून्य, हा शून्य, हा शून्य, 4, 5 1 5. ठीक आहे. हे 3 शून्य तो 1 0, 5 1 5, 50,000. ओके. येतंय लक्षात? चला आता आपण ज्या संख्या समजून घेतल्यात इथं आपण थांबू. रोमन अंकांचा घटक आपण आता समजून घेतलाय. पुढच्या घटकासाठी नक्की पुन्हा एकदा व्हिडिओला हे करा, लाईक करा, शेअर करा. चला थांबतोय.